प्रकाशित झाला, सर्वांसमोर आला. त्यांनी स्वतः आत्महत्या का केली हा एक प्रश्न. एक भावना असते ज्यांनी माणूस अत्यंत टोकाचं पाऊल उचलतो. समजा एक क्षणभर धरून चाला की त्या गुंडांनी तसं पाऊल उचललं असेल तरी त्यांनी स्वतः आत्महत्या का केली हा एक प्रश्न मनामध्ये कायम राहतो. ज्याप्रमाणे गणपत गायकवाड ह्या भाजपच्या आमदारांनी भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतानाचा तो व्हिडिओ कोणीही न मागता प्रकाशित झाला, सर्वांसमोर आला. अभिषेक घोसाळकर आणि तो जो गुंड होता मॉरिस, त्याचं फेसबुक लाईव्ह वरचा तो व्हिडिओ आलाय. गोळ्या झाडतानाचं दिसते पण कोण झाडतंय हे कळत नाहीये. काल मी तिथे काही पोलीस अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्या मॉरिसकडे काही परवानाधारक शस्त्र नव्हतं, पण त्यांनी जो एक माणूस स्वतःचा बॉडीगार्ड म्हणून ठेवला होता, आता त्याला बॉडीगार्ड ठेवण्याची वेळ का आली आणि हा बॉडीगार्ड कोण होता, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले, मला वाटतं मिश्रा त्याचं नाव, त्याच्या शस्त्रातून त्यांनी त्या गोळ्या चालवल्या. आता त्या गोळ्या खरंच त्यांनी चालवल्या की आणखीन कोणी चालवल्या आणि मग दोघांनाही मारण्याची सुपारी कोणीतरी दिली होती का, हा एक मोठा प्रश्न हा आपल्या मनामध्ये आहे. आम्ही राज्यपालांकडे काही जाणार नाही आहोत, कारण पूर्वीचे राज्यपाल होते ते एकदम जास्त.